Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये भरती निघालेली आहे. वेतन 24,050 ते 64,480पर्यंत असणार आहे. वयाची मर्यादा कमाल 33 वर्षे आणि किमान 20 वर्षापर्यंत असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन सेंट्रल बँक ऑफ इंडियामधनं आलेली. बघू शकता, recruitment of sport person in clerical cadre as customer service associate under sports quota. तर स्पोर्ट्स कोटाची ही ॲडव्हर्टिजमेंट आहे बघा. 21 फेब्रुवारीपासून इथे अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. 8 मार्च 2025पर्यंत शेवटची तारीख असणार आहे. ॲप्लिकेशन फी, इंटिमेशन चार्जेस बघा, 100 रुपये SC, ST, PWBD कॅन्डिडेटसाठी आणि 750 अदर कॅन्डिडेटसाठी. मार्चमध्येच तुम्हाला कॉल लेटर डाउनलोड करायला मिळतील. मार्च एप्रिलमध्ये ऑनलाईन एक्झाम होऊ शकते. एप्रिलमध्ये रिझल्ट आणि प्रॉव्हिजनल सिलेक्शन होऊ शकतं. कस्टमर सर्व्हिस असोसिएट हे डेझिग्नेशन असणार आहे. पाच वेकन्सी आहे. जॉब प्रोफाईल क्लेरिकल कॅडरीचं वर्क असणार आहे. ठीक आहे. स्केल पेमेंटचं बघा इथे दिलेलं आहे 64,480पर्यंत आणि बाकीचे बेनिफिट असतील. एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघू शकता तुम्ही. एज बघा, जनरलसाठी नील आहे, म्हणजे 28 वर्षेच कमाल असणार आहे वय. त्यानंतर बघू शकता, OBC non क्रीमी लेअरसाठी 3 वर्षे, SC STसाठी 5 वर्षे आणि PWBD कॅन्डिडेटसाठी 10 वर्षे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघा, बॅचलर्स असायला हवं कोणत्याही अप्रूव्ड सेंट्रल रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधनं. कम्प्युटर लिटरसीसुद्धा मागितलेली आहे आणि इथे क्रायटेरिया ऑन स्पोर्ट्स ग्राउंडसुद्धा दिलेला आहे. सिलेक्शन प्रोसिजर बघा, पहिले sports proficiency 50 mark, online written test 50 mark, total 100 mark. ठीक आहे. इथे दिलेला आहे क्रायटेरिया. सब्जेक्ट्स दिलेला English, computer, general sports awareness. 60 मिनिटाची एक्झाम असेल. अप्लाय कसं करायचं? तो ऑनलाईन अप्लाय करायचा आहे तुम्हाला. फी पण ऑनलाईन भरायची आहे. ठीक आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.